हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा जे आपलं थंबनेल आहे ते तुम्ही पाहिलं असेल आणि आपले आजचे मुद्दे पण तुम्हाला कळालेले असेल. म्हणजे मा आमच्यासोबत आज काय काय झालं. तर फर्स्ट टाईम फर्स्ट टाईम आमच्यासोबत असं झालं का आमची गॅसची टाकी अचानक संध्याकाळी संपली. म्हणजे आमची शक्यतो संध्याकाळी टाकी कधी संपत नाही, नेहमी सकाळी संपते. आणि मग सकाळी आपण काही पण ॲडजस्ट वगैरे करतो किंवा बाहेरून जेवण वगैरे आणतो. पण ह्या वेळेस काय झालं, माझी टाकी पाच वाजता संपली. कारण मी पाच वाजता चहा वगैरे करत होते आणि चहा करता करताच टाकी संपली. चहासुद्धा झाला नाही, म्हणजे चहासुद्धा मला तो फेकून द्यावा लागला. असं झालं माझ्यासोबत. आणि नंतर मी माझ्या नवऱ्याला फोन करून सांगितलं का टाकी संपली, टाकी आणायला जावा जायला लागेल. टाकी आम्ही चार दिवस आधीच बुकिंग करतो, म्हणजे मला कळतं बाबा आपली टाकी चार दिवस आधीच संपणार आहे. तर मी आधीच सांगते टाकी संपणार आहे संपणार आहे तर टाकी घेऊन या. पण माझा नवरा त्या दिवशी काही टाकी आणत नाही आणि जेव्हा संपली त्याच दिवशी आणतो. तर त्या दिवशीसुद्धा असंच झालं का त्यांनी टाकी तर आणलीच नाही, पण ज्या दिवशी संपली त्या दिवशी ते सहा वाजता टाकी आणायला गेले आणि गॅस एजन्सीमध्ये टाकी शिल्लक नव्हती आणि दुसरीकडं होती. गॅस एजन्सीमध्ये टाकी संपली होती, टाकी तर आणायलाच लागेल. आणि मग टाकी तर नव्हती, मग त्यांनी ब्लॅकमधून आणली. म्हणजे पहा, ब्लॅकमध्ये तुमच्या इकडं कितीला आहे ते सांगा. आमच्या इकडं साडे अकराशे रुपये ब्लॅकमध्ये भेटते. आणि आपलं जे याचं असतं टाकीचं कार्ड असतं म्हणजे आपल्याकडं, त्याच्यावर आठशे तीसला का कितीला भेटते मला नाही माहीत. पण त्या दिवशी त्यांनी ब्लॅकने आणली होती, तर मला माहीत झालं का ही साडे अकराशेला टाकी भ बसली आपल्याला. आणि मग मी सुद्धा त्यांना म्हणले का नेहमीच मी तुम्हाला सांगते टाकी संपली तर लवकर घेऊन यायची, लवकर घेऊन यायची, पण नाही, दोन दोन टाक्या असूनसुद्धा काही उपयोग नाही. माझ्याकडे दोन टाक्या आहेत, दोन नाही तीन आहे, पण एक असं म्हणजे कोणी आमच्याकडे कामाला वगैरे आले आणि रूम बीम घेऊन दिली त्यांना तरी एक टाकी तिकडे जाते आणि दोन टाके आम्हाला राहतात. तर आपला दुसरा विषय असा आहे का रात्री मी जे कालवण केलं होतं ते तर माझं वायाच गेलं. म्हणजे भाजीला आमच्या इकडं कालवणसुद्धा म्हणतात आणि माझं कालवण कालचं वायाच गेलं. वाया कशामुळे गेलं म्हणजे ज्यांचे मी डबे बनवते ते थोडे ड्रिंक केली होती, थोडी म्हणजे थोडी नाही जास्त केली होती. आणि जास्त जर केली तर तुम्हाला माहिती आहे जेवण जात नाही आणि मग ते सगळं माझं जेवण उरलं आणि मग जेवण तर माझं वाटच लागली त्या जेवणाची, कारण ते जेवलेच नाही. कारण जास्त जर ड्रिंक केली तर जेवता येत नाही, म्हणजे जेवायची अपेक्षा ठेवायची नाही. तर माझं जेवण रात्री वायाच गेलं. आणि दुसरा आपला असा विषय आहे, आता रक्षाबंधन तर किती लांब लांब आहे. रक्षाबंधन तर आता सात आठ दिवसावर आले, पण मला सारखी सारखी माझ्या माहेराची आठवण येते. आणि तो माझ्या भावाला मागच्या वेळेस बांधलेला राखीचा फोटो सापडला मला माझ्या मोबाईलमध्ये, म्हणून मी तो टाकला आहे आज. तर काय माहीत मी जाते का नाही. अजूनसुद्धा माझं मन म्हणते मी जाईल, पण माहीत नाही नक्की काय होणार आहे ते आपल्याला रक्षाबंधनच्या दिवशी कळेल. आणि तिसरा असा विषय, माझा काल उपवास होता शनिवार. तुम्हाला तुमच्या इकडं पण शनिवार पकडत असेल, आमच्या इकडं पण शनिवार श्रावण महिन्यातला शनिवार आणि सोमवार दोन्ही पकडतात. आणि मग काल केळी वगैरे आणली होती, तर माझा मुलगा आहे तो काही केळी खाल्ली नाही त्याने. आणि रात्री मला डायरेक्ट झोपायच्या टायमाला म्हणजे नऊ वाजले असेल तेव्हा मला म्हणत होता ज्यूस बनवून दे मला, ज्यूस बनवून दे मला प्यायचे. त्याला काही जेवण जात नव्हतं आणि मग तेव्हा मला ज्यूस बनवायला सांगितलं. म्हणजे माझं पोरगं एक नंबरचं जिद्दी पोरगं आहे, कधी काय मागल सांगता येत नाही. आणि मग न म्हणजे मला वाटत नाही त्याला द्यावं, पण नंतर मला वाटतं जाऊ दे देते. आणि मग मी एवढ्या नऊला ज्यूस बनवून दिला त्याला. आणि आपला तिसरा विषय, चौथा विषय असा आहे का तुम्ही रेग्युलर जेवण करता म्हणजे तर आपल्या शरीराला कशा कशाची गरज असते बाबा, तर काही खारट तुक खारट गोड ते तिखट कडवट तुरट अशा सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला पाहिजे, तेव्हाच आपलं आरोग्य जे असतं ते चांगलं राहतं. तर निंबू तुम्ही जेवणामध्ये खटाई येण्यासाठी तुम्ही कशाचा वापर करता नक्की सांगा, का तुम्ही दही खाता कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्या इकडं काय वापरलं जातं बाबा खटाई येण्यासाठी, कारण खट्ट आपल्या रोजच्या जीवनात असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि खट्टी वस्तू तुम्ही कोणती खाता बाबा, लोणचं खाता का दही खाता का दही खाता का निंबू खाता रोजच्या जीवनात, कारण ह्या गोष्टी जास्त गरजेच्या आहेत आपल्या जीवनात. तर आम्ही तर आमच्या घरी सगळं असतं, म्हणजे लिंबू पण खातो आम्ही, टमाटर पण मी भाजीमध्ये टमाटर टाकतेच, म्हणजे टोमॅटो लागतो म्हणजे लागतो माझ्या प्रत्येक भाजीमध्ये तुम्हाला ग्रेव्हीमध्ये टोमॅटो दिसेलच. जर ग्रेव्ही नाही केली मी तर फोडी कापून कापून टाकते, पण टोमॅटो असतोच, कारण टोमॅटो हे खटाई येतं, म्हणजे ते थोडा खट्टा असं म्हणजे आंबट आंबट चव येते. तुम्ही ही चव आणण्यासाठी काय वापरता? तर दही पण असतं आमच्या इथं. जर कधी कधी आम्ही भाजीची जी फोडणी असती ती दह्यामध्ये सुद्धा देतो, म्हणजे आपण टाकतो. जसं बटाट्याची पातळ भाजी केली, मी बटाट्याची भाजी आत्ता टायटलमध्ये टाकले आणि दाखवली, त्याच्यामध्ये फोडणी. दही आपल्या शरीराला चांगलं असतं आणि त्याच्यामधून आपल्या शरीराला जीवनसत्व भेटतात, म्हणून आंबटपणा येण्यासाठी दहीसुद्धा खाऊ शकता तुम्ही. आणि म्हणजे रेग्युलर जीवनात खायचं म्हणजे खायचंच, कारण ते खूप गरजेचं आहे. जर तुमच्या शरीरामध्ये हे नाही गेलं, आंबटपणा नसेल तर तुम्हाला माहिती आहे पित्तासारखे गंभीर आजार होतात. आणि ह्या आजारांना जर तुम्हाला हे करायचं असेल, म्हणजे आपल्याजवळ नसेल येऊन द्यायचं, तर दही किंवा खट आंबट चीज असेल ती खायला चालू करा, कारण ते आपल्या शरीराला खूप चांगलं असतं. आणि नवीन असाल तर नक्की माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.